DHARMABAD तालुक्यातील रत्नाळी येथे मोठा हनुमान मंदिरात शांतता समितीची बैठक घेण्यात आली. आगामी सण उत्सव शांततेत, कायदेशीर मार्गाने आणि सामाजिक सलोखा राखून साजरे करावेत, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक सदाशिव भडिकर यांनी केले. धर्माबाद नगरपालिका कार्यक्षेत्रातील रत्नाळी येथे शांतता समितीची बैठक पार पडली असता पोलीस निरीक्षक सदाशिव भडिकर यांनी या बैठकीत मार्गदर्शन करताना सांगितले की आगामी पोळा, गणेश उत्सव तसेच विसर्जन मिरवणुका शांततेत, एकोप्याने आणि कायदेशीर मार्गाने पार पडाव्यात. रत्नाळी येथील 7 दिवसीय, बाळापूर येथील 9 दिवसीय आणि धर्माबाद शहरातील 11 दिवसीय अनंत चतुर्थी विसर्जन मिरवणुकाही नागरिकांच्या सहभागातून सुव्यवस्थित पार पडाव्यात, असे आवाहन करण्यात आले. भडिकर यांनी पुढे सांगितले की उत्सवांमध्ये डीजेचा वापर न करता पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात साजरे करावेत. तसेच परिसरात अवैध धंदे, देशी विदेशी दारू विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई होणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. भारतीय सण उत्सवाची गौरवशाली परंपरा कायम ठेवण्यासाठी नागरिकांनी पर्यावरण, आरोग्य यांची काळजी घेत स्नेहभाव, शांतता आणि सुव्यवस्था राखावी. कुठल्याही अनुचित प्रकारची माहिती तातडीने पोलिसांना कळवावी, असेही आवाहन यावेळी करण्यात आले. या बैठकीला गावातील प्रतिष्ठित नागरिक, माजी नगराध्यक्ष, मंडळाचे पदाधिकारी, पोलीस कर्मचारी तसेच सर्व गणेश मंडळांचे सदस्य उपस्थित होते. न्यूज एक्सप्रेससाठी नांदेडवरून अंतोजी कालिदास यांची रिपोर्ट.